देवाचिये द्वारी कीर्तनाची वारी.
खरं तर माझ्या जगद्गुरू तुकोबारायांसारख्या परिसाची संगत माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांना लाभली, म्हणून खऱ्या अर्थानं राजे छत्रपती झाले. खरं तर जगाला ललवणाऱ्या गीता तत्वातून, कर्मयोगाच्या सिद्धांतातून स्वस्वरूपाची स्वसामर्थ्याची जाणीव माझ्या जगद्गुरू तुकोबारायांनी छत्रपती शिवरायांना वयाच्या 14व्या वर्षी लोहगावच्या कासोट्याच्या मंदिरात करून दिली. राजे, आपण क्षत्रिय आहात. अन्याय, अत्याचार, अधर्माचं स्तोम माजला असताना, आया बहिणींच्या अब्रूची लखतर वेशीवर टांगली जात असताना, धर्म संकटात सापडला असताना त्याविरुद्ध बंड पुकारणं, अन्याय अत्याचाराविरुद्ध बंड पुकारून आपलं राज्य निर्माण करणं हे कर्म तुमचं, हे धर्म तुमचं. धर्माचे पालन करणे, पाखंड खंडन, राजे हे तुम्ही केलंच पाहिजे. राजे, जोपर्यंत भक्ती आणि शक्तीचा संगम या मातीत होणार नाही तोपर्यंत खऱ्या अर्थानं वारकरी संप्रदाय या मातीत जिवंत राहणार नाही. राजे, राजे, आमच्या हातात पवित्र वीणा, गळ्यात पवित्र तुळशीची माळा, मस्तकी गोपीचंदन टिळा आणि आमच्या मुखाला विठ्ठल नामाचा चाळा राहावा असं तुम्हाला वाटत असेल तर तुमच्या हातामध्ये तलवारी हवीच राजे. आम्ही भक्तीच्या मार्गे जनकल्याण साधू, तुम्ही शक्तीच्या मार्गे जनकल्याण साधा. मार्ग वेगवेगळे पण दिशा मात्र एकच, जनकल्याण. राजे उठा, लोकमाणसांच्या डोक्यावर सुखाचं छत्र ठेवण्यासाठी तुम्हाला छत्रपती व्हायचंय. तत्कालीन परिस्थितीत राजे झाले, बादशाह झाले, पादशाह झाले, पण छत्रपती मात्र फक्त एकच, राजे शिवछत्रपती शिवाजी महाराज. या अगोदर छत्रपती हा उल्लेख कुठल्याही जगाच्या पाठ्यपुस्तकात आढळला नाही, तो पहिल्या वेळेस आढळला माझ्या जगद्गुरु तुकोबारायांच्या मुखातून आढळला. राजे, आपल्या आऊसाहेबांनी आपलं नाव काय ठेवलं? शिवाजी. शिवाजी हे नाव उगाच नाही ठेवलं, या मागची काहीतरी कारण मीमांसा आहे. मासाहेबांना तो पुत्र हवा त्या शंभू महादेवासारखा, जो स्मशानात राहील आणि रयतेच्या डोक्यावर सुखाचं छत्र ठेवील. मासाहेबांना तो पुत्र हवा त्या निळकंठेश्वरासारखा, जो हलाल विष प्राशन करील आणि रयतेच्या सुखासाठी धावून जाईल. मासाहेबांना तो पुत्र हवा त्या हर हर महादेवासारखा, जो तिसरा नेत्र उगाडील आणि रयतेसाठी धावेल, तो पुत्र हवा. सर्वांनी वरती हात करा आणि प्रेमाने भजन करा. विठोबा
विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई,
थोडं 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 थोडं.
जय जय विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई.
झालेली सेवा भगवंताच्या चरणी, माझ्या आईवडिलांच्या चरणी, गुरुवर्य रामगिरी महाराजांच्या चरणी, माझे गुरुवर्य कोरडे बाबांच्या चरणी, मलिक बाबांच्या चरणी, सर्वांच्या चरणी या ठिकाणी समर्पित करतो. बोलण्याच्या ओघामध्ये काही चुकीचा शब्द गेला असेल तर तो माझ्या बुद्धीचा दोष म्हणून या ठिकाणी आपली दिलगिरी व्यक्त करतो आणि याच ठिकाणी सेवेला पूर्णविराम. ज्ञानेश्वर
माऊली ज्ञानराज ज्ञानेश्वर माऊली माऊली ज्ञान जय जय विठ्ठल जय हरी विठ्ठल जय विठ्ठल जय हरी विठ्ठल.
जय विठ्ठल, जय हरी विठ्ठल.
आ बोलिलेले करू येडे वाकुडे उतारू करा क्षमा अपराध महाराज. आ नाही विचारिला अधिकार मी आपुला करा तुका म्हणे ज्ञानेश्वरा राखा पाया पै किंकरा करा क्षमा अपराध महाराज तुम्ही. ज्ञानदेव तुकाराम ज्ञानदेव तुकाराम ज्ञानदेव तुकाराम ज्ञानदेव तुकाराम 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 तुकाराम. पुंडलिक वरद विठ्ठल श्री ज्ञानदेव तुका पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर सद्गुरु गंगानंदगिरी महाराज की जय.
मंडळी, आजच्या कीर्तनातून तुम्हा सगळ्यांना भक्तीची ताकद कळली असेल असं मला वाटतं. देवाचिये द्वारी कीर्तनाची वारी या कार्यक्रमाचा उद्देशच तो आहे की तुम्हा सगळ्यांना म्हणजे मलाही आपल्या सगळ्यांना भक्तीचे महत्त्व कळावे, संतवाणी कळावी. तर मंडळी, भेटूयात पुढच्या कीर्तनात. जय हरी विठ्ठल.